नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण उभे आहोत सांगवी शिरष्णे रोड आणि या ठिकाणी एक अपघात झालेला दिसतोय. या अपघातामध्ये सदर मोटरसायकल वाहन चालक हा जागीच गेल्याचं समजते आहे. तरी सदम इसमाची अजून तरी ओळख पटलेली नाही आहे आणि घटनास्थळावरून आपण आता लाईव्ह ही दृश्य पाहतो आहोत. काही वेळामध्येच पोलीस येथे पोहोचतील आणि त्यानंतर या सर्व परिस्थितीची जी उकल आहे ही बघायला मिळेल. आपण आता सध्या घटनास्थळावरून लाईव्ह आहोत. एक व्यक्ती जागीच गेलेला आपल्याला दृश्यामध्ये दिसतोय.